तर आज आपण खटाव या गावामध्ये आलेलो आहोत. मंदिरामुळे भव्य आणि दिव्य अशा दोन दीपमाळा आपण पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी शिवलिंग आणि घोड्यावर बसलेले दैवत आहे. आता आपण ह्या मंदिराच्या परिसरामधील सर्व वातावरण पाहणार आहोत. या ठिकाणी प्राचीन असे असणारे हे पिंपळाचे झाड आहे. या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला शिवलिंग दिसत आहेत. तसेच आता आपण काही पायऱ्या खाली उतरून या ठिकाणी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ छोटी छोटी मंदिर आहेत, ते सर्व पाहत पाहत आपण ह्या मंदिराचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. या ठिकाणी शिवलिंग आहे. या ठिकाणी प्राचीन असे असणारा कट्टा दिसतोय. या ठिकाणी आपण काही पायऱ्या खाली उतरून गणेशाचे मंदिर आहे. फार प्राचीन असे हे गणेशाचे मंदिर आहे. तर आपण आता गणेशाचे मंदिर पाहून आता मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करणार आहोत. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. फार सुंदर असे आणि प्राचीन कोरीव काम आहे. आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. आपण मंदिराचा सभामंडप पाहत आहोत. खटाव गावामधील एक प्राचीन असे असणारे शिवमंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे. गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊया आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करूया.
या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन आपण घेऊया. शिवपार्वती हर हर महादेव. आणि हा मंदिराचा गाभारा पाहून हा मंदिराचा आपण सभामंडप पाहूया. या ठिकाणी आपल्याला याच्यावरून दिसते की पिप्पल ऋषीचे ही तपोभूमी आहे. आता हा आपण सभामंडप पाहतोय. ऋषीमुनींची तपोभूमी असणारे पवित्र असे हे तीर्थक्षेत्र आहे. तर आपण या ठिकाणी संपूर्ण मंदिराचा परिसर पाहत आहोत. या ठिकाणी सुंदर असे तुलसी वृंदावन आहे. या ठिकाणच्या आपण ह्या प्राचीन वस्तू पाहत पाहत मंदिराचा परिसर पाहत पाहत या ठिकाणी विरगळ आहे. विरगळी पाहून हा संपूर्ण परिसर पाहतोय. हे मंदिर सातारा म्हसवड रोडपासून खटाव या गावामधील प्राचीन असे असणारे पिप्पलायन ऋषीची तपोभूमी असे हे मंदिर आपण पाहत आहोत. स्वच्छ आणि सुंदर असा हा मंदिराचा परिसर आहे. या ठिकाणी न्हाणी आहे तेही आपण पाहत आहोत.
या ठिकाणी शिवलिंग असून विरगळ्या काही नागदेवतेच्या मूर्ती आहेत ते पाहतोय. याही ठिकाणी एक विरगळ आहे, तेही आपण पाहू. आपण आता मंदिरावर पायऱ्या आहेत त्याच्यावर जाऊन हा मंदिराचा परिसर एकदा पाहून घेऊया. हा मंदिराचा परिसर पाहून झाल्यानंतर आपण मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा करत करत प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहतोय. याही ठिकाणी शिवलिंग आहे, मूर्ती आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. तर हे मंदिर म्हसवड सातारा रोडपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर खटाव या गावामध्ये वसलेले आहे. मंदिर प्राचीन आणि पिपलायन ऋषीची तपोभूमी आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. सुंदर असं हे मंदिर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. ओम नमः शिवाय.